म्हणजे द्वेष, जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे? तुम्हीच वाढायला लागले ना, आणि परत आमच्या मराठ्यावर ठपका ठेवणार तुम्ही. म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला. तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं, तुम्हीच रद्द केलं. आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली, म्हणजे हेही जाणार. मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार, म्हणजे खोड्या तुम्हीच करणार. आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख, प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार, म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले. आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं, मग आम्ही जातीवादी. म्हणजे तुम्ही कसे वागा, तुम्ही कसे वागा, म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा, मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला, आम्ही विचारलं का आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा. तसं झालं हे. म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा, तसं झालं खेळी. आता तुम्ही सांगताल तेच, नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी, आम्हालाच मतदान करा नाही तर मग जातीवादी. मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही. वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल, पण मी भेणार फेणार नाही. आणि पेलायचं आणि फालायचं ते शिकायचं नाही मला. हो, मी सामान्य माझ्या करोडो मराठ्यांकडून आहे, माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची, आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे. मी समाजाची पाठराखण करतो, गोरगरीब समाजाचे मराठीचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय. माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी, प्रचंड पोटदुखी, काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे, की हा मराठा एक येत नव्हता, एक आला, मतात रूपांतर झालं, ते यांना मला हटवायचे. त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही. कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला सोपं आहे का? म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला? स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि याला काय म्हणायचं? हं, याला काय म्हणता? हे ते यांना दोष नाही हो, मी देणारच नाही, माहीत झालंय मला. आता काल तर तो जाहीर बोलला येवल्यावाला, ते लोक माहीत म्हणला, मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मग हे लोक आहेत म्हणला ती, तू कमून प्रश्न विचारतो बार बार, ते मीडियाच्या कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता, तू कमी विचारतो मला बार बार, ते म्हणत होता काहीतरी त्याला, तर मी जाणार आहे, मये पोर आहेत ते, मये फंटर आहेत म्हणतो देऊ. फंटर म्हणजे काय असतं कोणाला माहीत आता, मये लोक आहे म्हणतो देऊ. मग याचा अर्थ यांना काय आता बोलून उपयोग आहे? त्याला काय आहे, त्या छगन भुजबळला धनगर बांधवात आणि मराठ्यात भांडणं लावायचे, हे काम तो करणार. गोरगरीब धनगर बांधवात आणि गोरगरीब मराठ्यात भांडणं लावून तो मोकळा होणार आहे आणि तो घरात बसणार आहे आणि वाद लावणार आहे. यांच्या लक्षात आहे ना आपण कोणासाठी काम करतो, आणि हे वाढायला लागले. मी आत्तापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही. याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं. गोरगरिबांच्या मराठ्यात धनगरात वाद लावायचं काम तो करायला लागला महे लोक म्हणून. आता त्यांनी जाहीर सांगितलं, आणि मी हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो, ते पुरस्कृत आहे सरकारच्या, म्हणजे ते सरकारच आहे ना, त्यात एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती त्या दिवशी ती. कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आहेत. आणखीन त्या येवल्यावाल्याला दोन जोडं भेटले. आमचे मराठे म्हणायचे त्यांना पहिल्यांदी की आमचं आरक्षणाचं तेवढं बघा, तेवढं आरक्षण द्या बरं का, तर ते भाषणं ठोकायचे तर आम्हाला, आम्ही मराठा विरोधी नाहीत, निवडणुका आले की आम्हाला मराठा विरोधी ठरतेत, मला जातीचं ठरितेत, असं कसं काय होतंय?
पडला की नाही बुरखा उघडा? मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी. त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना अडवीत होते की आमचा तेवढा आरक्षणाचा बघा. तर खांद्यावर हात ठेवून सांगत होते, मी जातीवादी नाही, मी तसं नाही, मी निवडणुकीला उभा राहिलं की जातीवाद येतो, मग जात काढली जाते. आता उघडे पडले.